जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्रात तिसरी राजकीय आघाडी 50 पक्षांना व अनेक सामाजिक संघटनांना सोबत घेऊन 2024च्या लोकसभा व विधानसभा निवडणूक लढणार.
भारतीय जन आघाडी जिंदाबाद. भारतीय जन आघाडी
दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी मुंबई येथील राजकीय पक्षाच्या बैठकीत भारतीय जन आघाडीची घोषणा करण्यात आली. ओबीसी, शोषित, वंचित, भटके विमुक्त, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, शेतकरी, कामगार, महिला यांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्याकरता तिसरी आघाडी स्थापन करण्यात आली असल्याची माहिती अशोकराव आल्हाट, जनहित लोकशाही पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष भाऊसाहेब बावणे, राजेंद्र वनारसे यांनी मराठी पत्रकार सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली.
सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय माहिती द्याल?
आज भारतीय जन आघाडीमध्ये ज्या ज्या पक्षांनी सहभाग नोंदवला त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रात लवकरच भारतीय जन आघाडी विविध क्षेत्रात, विविध विभागात मोर्चे, मेळाव्याचं आयोजन करून लोकसभा आणि विधानसभेची तयारी करणार आहे.
या परिषदेचे आयोजन जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष अशोकराव आल्हाट, भारतीय जनपक्ष राष्ट्रीय अध्यक्ष भाऊसाहेब बावणे, राष्ट्रीय संत पक्ष संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र वनारसे यांच्या वतीने करण्यात आले होते.
महाराष्ट्राचं जे आजचं राजकारण बघतोय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर नुसता फोडाफोडीचं राजकारण आहे. इकडच्या पक्षाने तिकडचे जात आहे. तर आमदार जे आहे तिथले, आपण ज्यांना भरोशाने निवडून देतो, माझा जो गोरगरीब जनता जे मतदान करतो त्यांना, त्या मतदानाचं आज आपल्याला माहीत पडते की आपण मतदान करून पस्तावतोय. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी म्हणून महाराष्ट्रात जन्माला आलेली आहे आणि ज्या 50 पक्ष, छोटे मोठे राजकीय पक्ष सर्व मिळून आम्ही ही भारतीय जन आघाडी आज स्थापन केलेली आहे. तर सर्व जनआघाडीचे कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख नेते यांचं खरोखर मी अभिनंदन करतो. जय सेवालाल, जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्रातील बहुजन समाजाला योग्य न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तिसरी आघाडी स्थापन केली असल्याचे अशोकराव आल्हाट यांनी सांगितले.
नमस्कार. भारतीय जन आघाडी या माध्यमातून आज मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये आम्ही या आघाडीची घोषणा केली आणि या आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा आणि त्याचबरोबर 48 लोकसभा आम्ही ताकदीने लढवणार आहे. गेले 70-75 वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित पक्षांनी ज्या पद्धतीने या उपेक्षित बहुजन समाज घटकाचं काम करणं गरजेचं होतं, त्या उपेक्षितांना उपेक्षित ठेवलं आणि म्हणून हा सगळा उपेक्षितांचा हा जो आक्रोश आहे, हा आक्रोश या महाराष्ट्रामध्ये 4-5 महिन्यापासून हा उभा होत होता आणि त्या पद्धतीची आघाडी एक निर्माण करणं काळाची गरज होती. आणि म्हणून आज मुंबईमध्ये आम्ही भारतीय जन आघाडी या नावाच्या माध्यमातून आघाडी उभी केली आणि त्यामध्ये आज रोजी 50 पक्ष आणि साधारणतः 100 अशा एक संघटना ज्या जात समूहाच्या संघटना महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतात, अशा सगळ्यांचा हा एक परिपाक म्हणून आम्ही ही आघाडी आज आम्ही ओपन केलेली आहे.
प्रतिनिधी हर्षद पठाडेसह जनहित न्यूज महाराष्ट्र, मुंबई.